नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी Nashik वरून येते. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल प्रकरणामधली बातमी. अखेर प्रशासनानं गुन्हा मागे घेतलेला आहे. कार्यक्षम अधिकारी रवींद्र शिंदे यांना दिलासा मिळालेला आहे. श्रेयवादाच्या राजकारणामध्ये शिंदेंचा बळी जातोय का अशा प्रकारची बातमी News18 लोकमतनं लावून धरलेली होती आणि हे सगळं प्रकरण लावून धरलेलं होतं. शिंदे यांचा खुलासा मान्य असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, अखेर गुन्हा मागे घेण्यात आलाय.
संदीप, गुन्हा मागे घ्यावाच लागेल हे News18 लोकमतनं ठामपणे सांगितलं होतं. प्रशासनावर ही नामुष्की ओढवणार हे सुद्धा स्पष्ट केलं होतं की ज्या प्रकारे रवींद्र शिंदे या कार्यक्षम अधिकाऱ्यावर बोट ठेवण्यात आलं होतं, आणखी ते खोटं आहे आणि चुकीचं आहे हेही वारंवार दाखवण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये तांत्रिक सुद्धा अनेक गोष्टी आहे. राज्य सरकारची परवानगी घेणं आवश्यक होतं, ती परवानगी सुद्धा न घेता गुन्हा दाखल करण्याचा आतताईपणा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जे कंत्राटी कर्मचारी आहे त्यांना जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी प्राधिकृत करून गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवलं. मुळात कंत्राटी कर्मचाऱ्याला प्राधिकृत करता येतं का? कलम 56 नुसार राज्य सरकारची परवानगी घेण्याशिवाय तुम्ही गुन्हा दाखल करू शकता का? असे अनेक प्रश्न News18 लोकमतनं उपस्थित केले होते आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला प्रशासनाला पुरेवाट झाली आणि अखेर हा गुन्हा मागे घेण्याची नामुष्की त्यांच्यावर उडवली. गुन्हा दाखल झाला होता. आज गुन्हा मागे घेण्याची.
अगदी प्रशांत, म्हणजे कुठेतरी एखाद्या कार्यक्षम अधिकाऱ्याचा दिलासा मिळाला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बघणार आहोत स्पीड news.